नमस्कार मैत्रिणींनो, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण दूधी.भोपळयाची.भाजी बघणार आहोत. तर ह्याची मी आता सालं काढून घेते मी. आता आपण साल काढूया. अशी साल काढायची. साल काढून झाले की मी याचे बारीक तुकडे करून ठेवते. दूधी.भोपळयाची मी आता सालं काढून घेतले आणि तुकडे करून घेतले. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. आता गॅस पेटवते. तेल गरम करूया. 2 चमचे तेल टाकते मी. मोहरी टाकते. मोहरी तडतडली की आपण कांदा टाकूया. कांदा चांगला भाजून घेऊया आता. माझ्या व्हिडिओवर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. हळद टाकते. हे टोमॅटो टाकते. दूधी.भोपळा टाकते. दूधी.भोपळा कापून ठेवलेला आहे. हे 2 चमचे मी लाल तिखट घेतले. तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कमी जास्त करी घ्या. हे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे, तो पण टाकते याच्यात. हे चवीपुरतं मीठ टाकते. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेते. आता आपण कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया.
दोन शिट्ट्या करून घेऊया भाजीला. दोन शिट्ट्या झाल्या की मग भाजी बघूया आपण. दोन शिट्ट्या झाल्यात, आता आपण भाजी बघूया कशी झाली ती. मस्त झाली भाजी, झमझमीत चमचमीत झाली. आपण वरून अशी कोथिंबीर टाकूया. कुणाकुणाला दूधी.भोपळयाची.भाजी आवडत नाही तर अशी बनवली ती छान होती, चमचमीत होती आणि टिफिनसाठी पण घरात खायला पण होते. मुलांच्या डब्यावरती द्यायला होते भाजी आणि लवकर होते भाजी. तुम्ही पण घरी करून बघा. आपली दूधी.भोपळयाची.भाजी तयार झाली आहे. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. सबस्क्रायबर करायला तुम्हाला फ्रीमध्ये आहे. सबस्क्रायबर बटनवरती प्रेस करा, माझ्या व्हिडिओला सबस्क्रायबर होऊन जाईल. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्रायबर करा. धन्यवाद.